नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी दीक्षाभूमी चौकामध्ये आहे आणि दीक्षाभूमी चौकामध्ये बघू शकता हा अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आहे आणि या ठिकाणी अण्णाभाऊ साठे 125वी जयंती, सॉरी 105वी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी नारे निदर्शने देत आहेत. आपण बघू शकता अण्णाभाऊ साठे यांची जयंती जी आहे या चौकामध्ये मोठ्या हर्ष उल्हासाने साजरी करण्यात येत आहे. थोडंसं आपण यांच्याकडून भेटूया. जय भीम, जय भीम. काय सांगाल, आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तुम्ही साहेबांकडे कशाला हात दाखवू राहिले?
साहेब बोलतो, साहेब बोलतो.
तुमच्यासोबत बोलायचं आहे. काय आहे आज?
आज अण्णाभाऊ साठेची जयंती आणि खूप उत्सव आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचा खूप मोठा त्याग आहे आणि त्याच्यामुळे आम्ही खूप उत्साहात आणि अण्णाभाऊ साठेंचा जयंती आहे, त्यांना आम्ही त्रिवार अभिवादन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भीम.
त्रिवार अभिवादन करतात म्हणता मॅडम, तुम्ही काय करणार?
हा, 1 ऑगस्ट 1920 ला अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झालेला होता. अण्णाभाऊ साठे सिर्फ 1.5 दिवस शिकले आणि त्यांनी पूर्ण समाजामध्ये एक चेतना निर्माण केलेली आहे. आज मनुवादी व्यवस्थेच्या माध्यमातून पुढे शाळा बंद पाडण्याचा प्रयत्न चालून राहिलेला आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे यांनी 16 ऑगस्ट 1947 ला नारा दिलेला होता आणि वरचा विधान भवन नेला मुंबईचा आणि म्हटलं होतं, हे आजादी झुटी है, देश की जनता भूखी है, आणि म्हटलं जग बदल बदल घालून गाव सांगून गेले आम्हाला भीमराव, अशा माध्यमातून त्यांनी संदेश दिलेला आहे. आज पुऱ्या भारतामध्ये त्यांचा जन्मदिन पुऱ्या उत्साहाच्या माध्यमातून साजरा करण्यात येत आहे.
इंगळे साहेब, अण्णाभाऊ साठेचं नाव काय आहे पूर्ण?
अण्णाभाऊ
अण्णाभाऊ साठेचं नाव काय आहे?
अण्णाभाऊ
पूर्ण नाव सांगा ना.
साठे.
अण्णाभाऊ साठेच्या नावानं तर प्रसिद्धता, पण त्याचं पूर्ण नाव काय आहे?
अण्णाभाऊजी तुकारामजी साठे, अण्णाभाऊ तुकाराम साठे.
तुका अधुरं नाव सांगितलं तुम्ही, पूर्ण नाव सांगितलं. आपल्यासोबत नागोरावजी जयकरा BSP चे नेते. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. काय सांगाल, BSP तर्फे होत आहे?
BSP सर्व बहुजन समाज पक्ष हा सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करते. त्या हेतूनच आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे. अण्णाभाऊ साठेंनी बाबासाहेबांना उपदेश केले. बाबासाहेबांना उद्देशून बाबासाहेब अण्णाभाऊ साठेंच्या विचारांनी प्रेरित होऊन काम करत होते. अशा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आज बहुजन समाज पक्षाच्या वतीनं मी जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अण्णाभाऊ साठेच्या नावानं सगळे लोक ओळखतात, पण त्यांचं नाव काय आहे माहित आहे का तुम्हाला?
जर अण्णाभाऊ साठेचं नाव आम्ही थोडंसं काय शोधत आहे. साहेब जय भीम, आपल्यासोबत शेवडे साहेब आहे. काय सांगाल, आज जयंती आहे, मोठ्या उत्साहात आपल्या दीक्षाभूमी चौकामध्ये या पुतळ्याला माल्यार्पण केलेलं आहे. अण्णाभाऊ साठे चं नाव काय आहे?
आता अण्णाभाऊ म्हणजे मोठा भाऊ म्हणून आता त्यांना सर्व परिचित आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या जुन्या नावाच्या भानगडीत कोणी पडत नाही.
पण इतिहास माहित असायला पाहिजे ना लोकांपर्यंत.
आता भाऊराव म्हटलं जातं, परंतु आता साठे म्हणून ते अण्णाभाऊ एक मोठं नाव, कारण अण्णाभाऊ म्हटलं साठे नाही म्हटलं तरी चालते, अण्णाभाऊ म्हटलं तर सर्व लोकांना कळतं. आणि हे साहित्य सम्राट आहेत, प्रबोधनकार आहेत, ज्यांनी फक्त दीड दिवस ज्यांनी शाळेत फक्त गेले आणि जातीचं नाव जसंही त्यांना कळलं की हे मांग जातीचे आहेत म्हणून त्यांच्या मास्तरांनी मारलं आणि हाकलून दिलं शाळेतून. म्हणजे 1.5 दिवस शिकलेला माणूस 30-35 पुस्तकं लिहितो, ज्याच्यावर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रपट निघतात आणि त्याला मात्र भारतरत्न अजूनही दिला गेलं नाही. अण्णाभाऊंचं अलीकडे जे वाढतं प्रस्थ आहे, कारण जसजसं हा समाज जागृत होतो, संघटित होतो, तस तसं त्यांना विरोधात हे सर्व करण्याचं षडयंत्र केलं जातं. तर म्हणून या प्रसंगी म्हणायचं आहे की अण्णाभाऊंचं जे काही कार्य आहे ते मान्यवर कांशीरामजींनी बामसेफच्या माध्यमातून, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा फुलेला सोबत घेतलं, शाहूला सोबत घेतलं, अण्णाभाऊला सोबत घेतलं, मान्यवर कांशीरामजींच्या बामसेफच्या माध्यमातून हा प्रचार झाला. आणि म्हणून एकदाच काय झालं की 2003 ला मान्यवर कांशीराम साहेबांनी अण्णाभाऊ साठेंचं घर, जे मधुकर त्यांचा जो मुलगा होता तो बेघर झाला होता, त्यांच्या सुनबाई सावित्रीबाई होत्या, त्यांना घर नव्हतं, अगदी तुटलेलं घर होतं. अशा वेळेस महत्व आपल्या मान्यवर कांशीरामजींनी बामसेफच्या माध्यमातून वाळवा तालुका जो आहे आणि ते त्या जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांना घर बांधून दिलं. आणि काँग्रेसवाल्यांनी काय केलं की ते घर आता तोडणं जीर्ण झालं म्हणून फक्त 20 वर्षात होत नाही. आणि म्हणून आज महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष त्या जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यातल्यांचा जन्म आहे त्या जिल्ह्यामध्ये एक मोठं प्रदेश स्तराचं संमेलन आज तिथं वाळवा तालुक्यात आहे. म्हणजे त्यांचं जे वाटेगाव गाव आहे, वाटेगावात आज बसपाच्या वतीनं मोठं संमेलन भरलं जात आहे. आणि म्हणून हेच ते आदरांजली आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने करतो. धन्यवाद.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. अण्णाभाऊ साठे कवी होते, लेखक होते, साहित्यिक होते, अनेक पुस्तकं त्यांनी प्रकाशित केले. 1.5 दिवस शिकले पण ते महान होते. आणि नेमकं त्यांचं नाव मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुकाराम भाऊराव साठे असं त्यांचं नाव होते, पण अण्णाभाऊ साठेच्या नावानं ते जग प्रसिद्ध आहे. अण्णाभाऊ साठेंचा इतिहास सुद्धा माहीत असायला पाहिजे, त्यासाठी मी नाव यावेळेस अण्णाभाऊ साठेचं काय नाव आहे हाच प्रश्न केला, पण बरेचशा लोकांना माहित नाही. पण अण्णाभाऊ साठे यांचं नाव तुकाराम भाऊराव साठे असं आहे. इतिहासात सुद्धा लोकांना सुद्धा, येणाऱ्या पिढींना सुद्धा या गोष्टी माहीत असायला पाहिजे. तर नक्कीच या दिनी अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती दिनी WH न्यूजच्या मार्फत मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.